तुमच्यासाठी हे अतिशय सुंदर स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. मी त्यांचं आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं पण खूप अभिनंदन करतो. मिरकर सर, अब्राहम जॉर्जी सर, खरोखर या सगळ्या मुलांना ज्या पद्धतीने आपण शिकवताय, ही संधी उपलब्ध करून देताय आणि पुढे आपण सगळे राष्ट्रीय स्पर्धेसाठी जाणार आहात, आपण खूप भाग्यवान आहात. मी सगळ्यात अभिनंदन आणि स्वागत त्यांच्या पालकांचं करेल की त्यांनी आपल्या मुलांना त्यांच्या हातातला मोबाईल काढून घेतला आणि मैदानावर जाऊन तुम्हाला खेळायला लावलेलं आहे. मित्रांनो, तुमचे जे मित्र असतील की जे मोबाईल खेळतायत, टीव्ही बघतायत किंवा ते हुशार आहेत असं वाटत असेल, तर मी तुमचं कौतुक करेन की तुम्ही एक तास या कराटेच्या प्रॅक्टिस साठी जर देत असाल, तुम्ही रोज याचा सराव करत आहे, तर तुम्ही नक्की ज्या वेळेला तुमचा तो चष्मा लावलेला मित्र टीव्ही बघत, मोबाईल खेळत, अभ्यास करत तो जे चार तासात वाचत असेल, पण तुम्ही कराटेची प्रॅक्टिस करणारे सगळी मुलं एक तास जरी तुम्ही अभ्यास केला तर तुमच्या स्मरणात, तुमच्या मेमरीमध्ये जास्त लक्षात राहत असतं. कारण तुम्ही शरीराचं, मनाचं संतुलन, त्याची निगा राखणं तुम्ही हे करत असता. मी जाजू सर, मी फुलंब्रीला होतो बिरकर सर, आणि त्या काळामध्ये काही ग्रामीण भागामध्ये शिकवणारं कोणी नव्हतं. त्यावेळेला कराटे शिकायची हौस असायची, तर त्यावेळेला पुस्तक मिळायचं हिंदीमध्ये, कराटे कैसे सीखे, आणि मला ते कुतूहल असायचं आणि ते पुस्तक घेऊन आम्ही प्रॅक्टिस करायचो, किक मारायचो. पण त्यावेळेला लक्षात आलं की गुरुशिवाय ही विद्या नाही. त्याच्यामुळे ह्या तमाम गुरूंना आपण सलाम करूया की हे इतके उत्कृष्ट गुरु तुम्हाला सगळ्याला लाभलेले आहेत. आणि मित्रांनो, आज आपल्या देशामध्ये आपल्याला इतका उज्ज्वल काळ या क्रीडांसाठी आहे की तुम्ही ज्या देश, या भारत मातेच्या पंतप्रधानपदी ज्यांना बसवलेलं आहे, असे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे खेळांच्या साठी जे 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 काही करतायत ते गेल्या पन्नास वर्षात झालं नाही, ते मागच्या दहा वर्षात झालंय. मला खात्री आहे की तुम्ही स्टेज सगळे हे मान्य कराल. म्हणजे ऑलिम्पिक असो की कुठली क्रीडा स्पर्धा असो, तिच्या पाठीशी उभं राहायचं आणि आमच्या मग तो जंगलातला वनवासींचा मुलगा असो की एखाद्या छोट्या वस्तीतला गरीब मुलगा असतो, पण त्याच्यामध्ये जर मेरिट असेल, त्याची जर कष्ट करायची तयारी असेल, तर त्याला राष्ट्रीय स्पर्धेपासून ऑलिम्पिक पर्यंत जाता येण्याची व्यवस्था आपल्या या भारत मातेच्या सगळ्या देशामध्ये आपली झालेली आहे. ही आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची आहे. त्याच्यामुळे पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करेन. खरोखर तुम्ही या वयात मैदानावर जाऊन तुम्ही ज्या सातत्याने तुम्ही हे कराटेचा सराव करताय, त्याच्यामध्ये मैत्री भावना, शिस्त, संतुलन, एकाग्रता हे तुमच्या आयुष्यामध्ये ज्या ज्या वेळेस तुम्हाला मोठ्या पदावर जाऊन नेतृत्व करायची संधी मिळेल, आजचा हा खेळाचा सराव तुमच्या आयुष्यामध्ये मोठी साथ तुम्हाला देणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळे सातत्य सोडू नका आणि मोठं स्वप्न धरा. तुमची परिस्थिती गरीब असो, सामान्य असो, पण तुम्हाला पुढे जायचं असेल, राष्ट्रीय स्तरावर नव्हे ऑलिम्पिकला जायचं असेल, कुठल्या देशात स्पर्धेला जायचं असेल, तर आपला भारत देश तुमच्या पाठीशी आहे. मी तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा अनिल मिरकर सर आणि सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.